नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे, आपण पाहता G MARATHI NEWS. बातमी म्हणजे पारदर्शकता. आज गणेश विसर्जन आहे, अनंत चतुर्थी आहे. या संदर्भात नगरपालिकेने काही ठिकाणी कशा प्रकारे गणेश विसर्जनाचे तलाव केलेले आहेत या संदर्भात या ठिकाणी आपण आहोत. राजभाऊ राऊत आपल्या बरोबर आमदार साहेब आहेत, यांनी देखील या ठिकाणी विसर्जनाचं जे टँक बनवलं आहे त्याचं या ठिकाणी उद्घाटन केलं आहे. भाऊ, काय सांगतील, कोणत्या कोणत्या ठिकाणी आज उद्घाटनाचा तलाव केलेला आहे?
दरवर्षी बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून या ठिकाणी काळजी घेतली जाते आणि कृत्रिम तलाव बनवून 13 ठिकाणी आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून गणेश विसर्जनाच्या निमित्तानं ही सगळी सोय करतो. 13 <clears throat> गाड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. ज्या ज्या सर्व घरगुती जे गणेश ची स्थापना केली जाते विसर्जनाच्या निमित्तानं सगळ्यांनी गाडीमध्ये आपल्या गणेशाला द्यावं आणि ते कृत्रिम तलावामध्ये त्याचं विसर्जन केलं जातं. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा उपक्रम बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून राबवला जातो.
आज नागरिकाला काय आवाहन कराल, कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे, लहान मुलं असू देत, महिला असू देत, गणपती विसर्जनाच्या टायमी काही दुर्घटना होऊ नये या संदर्भात?
कुणीही तलावामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नये. बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून सगळी सोय केलेली आहे. 13 गाड्या आहेत. आपल्या प्रत्येक घरोघरी या गाड्या येतील आणि त्या गाडीमध्येच गणेशाची मूर्ती या ठिकाणी सर्वांनी द्यावी आणि आपापली काळजी सगळ्यांनी घ्यावी.
सर्वप्रथम अनंत चतुर्दशी सर्व गणेश भक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा सर्वांना उत्तम आरोग्य आणि सुख संपत्ती समाधान देऊ. या ठिकाणी बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून बार्शी नगरपालिका हद्दीमध्ये एकूण 13 संकलन केंद्र आपण गणपती विसर्जनासाठी केलेली आहेत. ज्या त्या प्रभागामधील नागरिकांनी आपला घरगुती गणेशोत्सवाची गणेशाची जी पूजा केलेली आहे ते गणपती आपण त्या ठिकाणी टीमच्या माध्यमातून संकलन केंद्र जे आयोजित केलेली आहेत त्या ठिकाणी देण्यात यावा. आम्ही ते सगळे जे गणपती आहेत 13 गाड्यांच्या माध्यमातून आपला जो कृत्रिम तलाव गणेश सुभाष तलाव या ठिकाणी एक कृत्रिम तलाव बनवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून विधिवत त्यांचं विसर्जन केलं जाणार आहे आणि करत आहोत. तरी सर्व नागरिकांना आमचं एक नम्र विनंती आहे, आवाहन आहे की जे आपली संकलन केंद्र आहेत त्या ठिकाणी आपल्या घरगुती गणेशाचं त्या ठिकाणी जमा करावं, जेणेकरून तिथून आम्ही विधिवत ते गणपतीचं विसर्जन आपल्या कृत्रिम ठिकाणी करू, जेणेकरून कुठल्याही इतर नॅचरल रिसोर्सेस जे आहेत, ज्या आपल्या तळ्याच्या विहिरीच्या जागा आहेत, त्या ठिकाणी कृपया कोणीही आपलं विसर्जन करू नये. त्याच्यामुळं शुद्ध पाणी जे आहे ते अशुद्ध होतं आणि पर्यावरणाची त्या ठिकाणी मोठी हानी होत असते आणि त्याच्यामुळे ती हानी टाळण्यासाठी आणि पर्यावरण संतुलन राखण्यासाठी आपण गणेश विसर्जन हे कृत्रिम तलावात करणं अपेक्षित आहे. तसं आपल्याला नम्र आव्हान आहे की त्या पद्धतीने आपण सहकार्य करावे. धन्यवाद.
आमदार साहेब असू देत किंवा सीओ साहेब असू देत, दोघांनी आपल्याला आवाहन केलेलं आहे की लहान मुले असू देत किंवा महिला मंडळ असू देत, कोणीही स्वतः गणपती तलावामध्ये टाकण्याचा प्रयत्न न करता नगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडे किंवा त्यांच्या कर्मचाऱ्याकडे आपली गणेश मूर्ती द्यावी आणि चांगल्या पद्धतीने त्याचं विसर्जन ते विधिवत करणार आहेत. आपण पाहू शकता की हा टँक आहे, त्यांनी बनवलेला आहे कृत्रिम, आपण पाहू शकता. असे टँक तुमच्या देखील दारामध्ये येणार आहेत आणि तुमच्या दारात आल्याच्या नंतर तुम्ही टँक मध्ये त्यांचे कर्मचारी तुमचा गणपती बाप्पा घेतील आणि विधिवत त्यांच्या विसर्जन तलावामध्ये त्याचं विसर्जन करतील आणि कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये या संदर्भात ही खबरदारी नगरपालिकेकडून घेण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन साहेब, मी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.